हॅलो हाय नमस्ते, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत करते. हल्ली पहा केसांच्या भरपूर अशा समस्या आपल्या वाढलेल्या आहेत. त्यामध्ये केस गळणे, केसात कोंडा होणे किंवा केसाची वाढ खुंटणे अशा बऱ्याचशा समस्यावरती एक खूप छान असं आयुर्वेदिक तेल मी बनवलेलं आहे. आणि याचा खरं सांगू का, मला तर खूप चांगला रिझल्ट आला आहे, त्यामुळे म्हटलं हे तुमच्याबरोबर सुद्धा शेअर करावं. आणि एकदम जुन्या पारंपरिक पद्धतीने हे बनवलेलं आहे. माझी आजी जशी बनवायची त्याच पद्धतीने अगदी घरच्या साहित्यापासून होणारं हे तेल मी कसं बनवलेलं आहे, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुमच्या सगळं व्यवस्थित लक्षात येईल. यामध्ये मी कोणकोणते घटक वापरलेत आणि किती प्रमाणात वापरलेत हे सुद्धा. तेल बनवण्यासाठी इथे सात आठ मी जास्वंदीची फुलं घेतलेत आणि त्यानंतर आवळे घेतलेले आहेत, पण यातले थोडेसेच आवळे मी वापरणार आहे. त्यानंतर इथे एक कोरफडीचं पान घेतले, याला ॲलोवेरा पण म्हटलं जातं. आवळे छोटे छोटे असल्यामुळे एक पंधरा ते वीस आवळे असतील साधारण, एवढे घेऊन एकदम बारीक असे कट करून घ्यायचेत. आपणाला जेवढे शक्य होतील तेवढे बारीक कट करायचेत आणि त्यामधल्या बिया काढून टाकायचेत. आवळ्यामध्ये भरपूर असे गुणधर्म असतात, तर आवळे सगळे चिरून झालेत. त्यानंतर आता मी घेतले कोरफड. कोरफडीच्या पानाला साईडने जे छोटे छोटे काटे असतात ना, ते अगोदर साईडला काढायचे आणि नंतर मग कोरफड बारीक कट करायचे आहे. तर कशा पद्धतीने करते पहा, एकदम बारीक बारीक अशी पातळ कट करून घ्यायची. कोरफडसुद्धा केसांसाठी खूप अशी गुणकारी असते, त्यामुळे यामध्ये जे जे मी घटक वापरणार आहेत ते सगळे असे औषधिक आहेत. कोरफडीचं एक पान घेतलेलं आहे, त्यामधलं अर्ध पान असं एकदम बारीक पातळ काप करून यामध्ये घालायचे. खूप दिवस झाले मी पण असं तेल नाही बनवलं, कारण मला वेळ पण भेटला नाही आणि मध्यंतरी तर माझी हार्ट सर्जरी झाली, त्यामध्येच एक पाच सात महिने गेले. आणि आता ना काय झाले की केस एवढे गळायला लागलेत आणि केसामध्ये कोंडासुद्धा झाला आहे, त्यामुळे म्हटलं वेळात वेळ काढून असं तेल बनवावं, कारण मला माहिती आहे ह्याचा मला खूप छान असा फरक पडतो. तुम्हालाही पडेल का नाही काय माहिती नाही, पण एकदा नक्की ट्राय करा, कारण मला तर खूप छान असा रिझल्ट आला याचा. कोरफडीचं अर्ध पान असं बारीक कट करून घेतलेलं आहे. तर आता यानंतर इथे दोन चमचे मी मेथीदाणे घेतलेत,
वाळलेले मेथीदाणे आहेत आणि हे भिजवून जरी घेतले तरीही चालतं, पण मला काल माझ्या आठवणीत नाही भिजत घालायचे, त्यामुळे मी आता काय करणार आहे, बारीक वाटून घेणार आहे. तर आता इथे तवा घेतला आहे, लोखंडी तवा. तर तव्यामध्ये हे तेल बनवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी आता पहा, अगोदर मी आवळा आणि ॲलोवेरा जी बारीक कट केली होती ते घातलं यामध्ये. त्यानंतर मेथीदाणे जरासे असे बारीक वाटून घेतले थोडेसे, ते घालायचे. त्यानंतर जास्वंदीची फुले आणि फुले जरासे असे बारीक हाताने तोडून त्याच्या पाकळ्या सुट्ट्या करून घालायच्या.
थोडंसं हे मिक्स करायचं व्यवस्थित. आणि त्यानंतर एक सात आठ मी जास्वंदीची पानं घेतलीत. जास्वंदीची पानं पण यामध्ये घालायची, म्हणजे खूप छान असा कलर पण येतो. आणि पानं घालताना पण अशी थोडीशी हाताने अशी तोडून घालायची. त्यानंतर एक प्लेट भरून इथे मी कढीपत्त्याची पानं घेतलीत. एकदम ताजा फ्रेश कढीपत्ता घ्यायचा. कढीपत्त्याची पानं घातल्यानंतर पुन्हा एकदा हे चांगलं मिक्स करायचं. सगळे जिन्नस यामध्ये घालून झालेत. आणि आता खोबरेल तेल घेतलेलं आहे, तर यासाठी मी इथे पाव किलो खोबरेल तेल वापरते. आणि मैत्रिणींनो, मला वाटतं याचा तुम्हाला पण थोडासा तरी उपयोग व्हावा यासाठी हा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करते. व्हिडिओ थोडासा जरी आवडला तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचा एक एक सबस्क्राईबसुद्धा खूप महत्त्वाचा असतो. आपल्या चॅनेलला पुढे नेण्यासाठी सपोर्ट करा. माझ्या या चॅनेलवरती तुम्हाला नवीन जुन्या पारंपरिक अशा वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीसुद्धा नक्की पाहायला भेटतील. तर खोबरेल तेल सगळं यामध्ये घालायचं आहे. आणि मुद्दामच हे मी लोखंडी तव्यामध्ये बनवते, कारण त्यामधलं जे लोह असतं ते यामध्ये उतरतं आणि केसांसाठी खरंच ते खूप चांगलं असतं. तर आता बघा, गॅसवरती तवा ठेवलेला आहे आणि चांगलं हे तेल कडवून घ्यायचे पूर्ण हे, आणि कितपत कडवायचे हे सुद्धा तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. तर अधूनमधून छान असं हे मिक्स करत कडवून घ्यायचं आहे. तेल चांगलं खळखळ उकळायला लागलं की गॅसची फ्लेम कमी करायची आणि मंद आचेवरती यामध्ये जे जे आपण काही जिन्नस घातलेले आहेत ते सगळे चांगले शिजून द्यायचेत. आणि हलकासा बघा कलर चेंज व्हायला लागला याचा. आणि तेल उकळवताना एक काळजी घ्यायची, जास्त पण तेल करपून देऊ नका. यामध्ये घातलेला आवळा वगैरे व्यवस्थित शिजला ना की नंतर मग गॅस बंद करायचा. अजून तर काही हे शिजलेलं वाटत नाही आहे, कारण ह्याचा कलर पण अजून एवढा काही म्हणावा असा आलेला नाही तेलाला. तर थोडासा जरा हिरवट कलर दिसतोय पहा. अजून जरा वेळ हे कडून देणार आहे. तर बऱ्यापैकी आपलं तेल आता तयार होत आलंय आणि अधूनमधून मिक्स करताना असं चमच्यानी थोडं थोडंसं प्रेस करायचं. तर एकदम छान असा तेलाला कलर आलाय पहा. तर आता गॅस मी बंद करते आणि हे तेल असंच पूर्ण एक दिवस तरी यावरती झाकण ठेवून असंच तव्यामध्ये ठेवायचं. तेलाचा कलर बघा काल कसा होता आणि आज थोडासा असा काळपट कलर झालेला आहे. त्यामुळे तव्यामध्ये तेल मी म्हटलं होतं एक दिवस तरी ठेवायचं.
कलर बघा आणि एकदम घट्ट असं तेल झालेलं आहे. तर हे सगळं आता गाळून घ्यायचं आहे. एखादी गाळणी असेल त्याने गाळा, नाहीतर असं एकदम पातळ कपडा ठेवून त्यामध्ये पण गाळून घेऊ शकता. तर तेल हे लावायचं कधी, आता जेव्हा तुम्ही केस धुण्याच्या अगोदर आदल्या रात्री तेल लावायचं, व्यवस्थित छान असा मसाज करायचा केसांना आणि नंतर मग दुसऱ्या दिवशी किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी केस धुवा. तेलाचा कलर किती छान आलाय बघा आणि एकदम असं घट्टसर तेल वाटते. तर व्यवस्थित हे सगळं गाळून घेते आणि थंड तर झालेलंच आहे तेल, एका बॉटलमध्ये भरून ठेवते. तर फ्रेंड्स, व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. चला तर मग मी लवकरच भेटते अशाच नवीन एका छानशा व्हिडिओसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.